हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुम्हा सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हा सर्वांना खूप छान, सुखाचा आणि आनंदाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. त्याचबरोबर कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका. आपल्या हिंदू धर्मामध्ये प्रत्येक दिवस हा कोणत्या ना कोणत्या देवी देवतांना समर्पित असतो. गुरुवार हा दिवस भगवान श्री हरिविष्णू आणि माता लक्ष्मी यांना समर्पित असतो. या दिवशी माता लक्ष्मी आणि भगवान विष्णू यांची पूजा केल्याने सर्व इच्छा मनोकामना पूर्ण होतात आणि घरात सुख समृद्धी येते. याशिवाय गुरुग्रह, ज्याला देवांचा गुरु म्हटलं जातं, त्यांचा आशीर्वाद सुद्धा प्राप्त करण्यासाठी गुरुवार हा दिवस अतिशय शुभ असतो. जो कोणी विधिवत पूजा करतो तर त्याच्या गुरुग्रहाशी संबंधित शुभ परिणाम त्याला प्राप्त होतात. त्यामुळे घरामध्ये सुख समृद्धी येते आणि कुंडलीतील गुरुग्रह हा बलवान होतो. गुरुग्रहाच्या शुभ प्रभावामुळे व्यक्तीचे जीवन हे सकारात्मक ऊर्जेने नेहमी भरलेलं राहतं. तसेच त्या व्यक्तीला कधीही आर्थिक संकटांना सामोरं जावं लागत नाही. कामाच्या ठिकाणी मान सन्मान हा वाढत जातो. तसेच दीर्घायुष्य प्राप्त होतं आणि वैवाहिक जीवन सुद्धा आनंदी राहतं. तसेच या दिवशी काही उपाय सुद्धा केले जातात. तर हे उपाय केल्यामुळे बृहस्पतीसह भगवान विष्णूंची कृपा प्राप्त होते. म्हणूनच आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला मुलांसाठी एक अतिशय प्रभावशाली असा उपाय शेअर करणार आहे. फक्त 5 गुरुवार आईने मुलांसाठी इथे एक दिवा लावायचा आहे. हा दिवा लावल्यामुळे मुलांचे सर्व दोष, संकट, विघ्न, अडचणी नष्ट होऊन अभ्यासात, नोकरीत आणि व्यवसायात मुलांची अगदी भरभरून प्रगती होईल. मुलांच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण होतील. तर असा हा एक उपाय तुमच्यासोबत मी आजच्या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा, जेणेकरून तुमच्यापर्यंत योग्य ती माहिती पोहोचेल. आणि तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला पण लगेच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला पण प्रेस करा, म्हणजे मी जेव्हा कधीही नवीन व्हिडिओज अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुमचा एकही व्हिडिओ हा मिस होणार नाही. तर आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला मी जो उपाय सांगणार आहे तर हा उपाय तुम्ही महिन्यातील कोणत्याही गुरुवारपासून सुरू करू शकता. आपल्याला फक्त 5 गुरुवार हा उपाय जो आहे तर तो मुलांसाठी करायचा आहे. हा उपाय स्वामींच्या केंद्रामध्ये सांगितलेला उपाय आहे आणि तोच उपाय तुमच्यासोबत मी आजच्या व्हिडिओमध्ये शेअर करत आहे. प्रत्येक आई वडिलांना आपल्या मुलांच्या उज्ज्वल भविष्याची काळजी असते. मुलांनी भरपूर शिकावं, जे काही ते शिक्षण घेत आहे त्यांना त्याच्यामध्ये यश मिळावं, त्यामध्ये त्यांची प्रगती व्हावी आणि त्यांच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण व्हाव्यात. मुलांना कोणतेही दोष लागू नयेत, मुलांवरती कोणतंही संकट अडचण येऊ नये असं प्रत्येक आई वडिलांना वाटत असतं. यासाठी आई वडील आणि मुलं दोघंही प्रयत्न करत असतात, पण कधी कधी कितीही प्रयत्न केले तरीही मुलांना अनेक समस्यांना सामोरं जावं लागत असतं. जसं की शिक्षण घेणारी मुलं असतात ते भरपूर अभ्यास करतात, पण अभ्यास करूनही त्यांना परीक्षेमध्ये म्हणावं तसं यश मिळत नाही किंवा मुलं जो काही अभ्यास करतात तर तो त्यांच्या लक्षात राहत नाही. परीक्षेला गेल्यानंतर त्यांना काही आठवत नाही. तसेच जी मुलं मोठी असतात, भरपूर शिकलेली असतात, त्यांनी चांगले उच्च डिग्री घेतलेली असते, पण पण मनासारखी त्यांना नोकरी मिळत नाही, प्रयत्न करूनही त्यांना यश प्राप्त होत नाही. तसेच शिकलेले मुलं मुली असतात पण त्यांचा विवाह योग हा जुळून येत नाही किंवा घरामध्ये जी लहान मुलं असतात ती सतत हट्टीपणा करत असतात, चिडचिडेपणा करत असतात, उद्धटपणा करतात, तसेच त्या मुलांना सतत दोष लागत असतात, त्यामुळे मुलं जेवण सोडून देतात, सतत किरकिर करत असतात. तर यासारख्या सर्व समस्या मुलांच्या दूर होण्यासाठी फक्त 5 गुरुवार हा दिवा तुम्हाला मुलांसाठी लावायचा आहे. हा दिवा लावल्यामुळे तुम्ही स्वतः याचा अनुभव घेऊ शकता. मुलांच्या सर्व समस्या या 100% दूर होतील. घरातील मुलं आणि मुली या दोघांसाठी तुम्ही हा उपाय करू शकता. तसेच तुमचे मुलं जर बाहेरगावी शिकायला असतील तर हा उपाय तुम्हाला करता येणार आहे. तर हा उपाय तुम्ही कोणत्याही महिन्यातील गुरुवारपासून करू शकता. फक्त 5 गुरुवार आपल्याला सलग हा मुलांसाठी दिवा लावायचा आहे. ज्या गुरुवारपासून तुम्ही हा उपाय करायला सुरुवात करणार आहात तर त्या गुरुवारी तुम्हाला सर्वप्रथम सकाळी लवकर उठायचं आहे. उठल्यानंतर मुलांच्या अंघोळीच्या पाण्यामध्ये तुम्हाला चिमूटभर हळद, त्याचबरोबर थोडंसं अत्तर टाकायचं आहे किंवा गुलाबजल टाकायचं आहे आणि कंटिन्यू तुम्हाला 5 गुरुवार मुलांच्या अंघोळीच्या पाण्यामध्ये या 2 वस्तू टाकून तुम्हाला मुलांना स्नान घालायचं आहे. तुम्ही या 2 वस्तू घालून तुम्ही स्वतः स्नान केलं तरीही चालेल, कारण जर तुम्ही हा उपाय मुलांसाठी करणार असाल तर त्याचा फायदा हा तुमच्या मुलांनाच होणार आहे. त्यामुळे तुम्ही या 2 वस्तू टाकून स्नान केलं तरी सुद्धा चालेल. यानंतर तुम्हाला स्नान करून स्वच्छ कपडे परिधान करायचे आहेत. देवघरातील देवांची पूजा करून घ्यायची आहे. तर गुरुवारच्या दिवशी हा उपाय करण्याच्या आधी तुम्हाला भगवान विष्णू आणि माता लक्ष्मी यांची एकत्रित पूजा करायची आहे आणि पूजा करून तुम्हाला हा जो उपाय आहे तर तो हा दिवसभरामध्ये कधीही करायचा आहे. उपाय करण्यासाठी तुम्हाला हा दिवा एक लागणार आहे. मातीची पणती तुम्हाला घ्यायची आहे. तुटलेली फुटलेली अशी घेऊ नका. अगोदर वापरलेली असेल तर ती स्वच्छ करून पुन्हा वापरा, पण खराब झालेला दिवा हा अजिबात घेऊ नका. त्यानंतर या दिव्यामध्ये आपल्याला शुद्ध गाईचं तूप घालायचं आहे. उपाय करण्यासाठी तुम्हाला तूप घालायचं आहे. त्यानंतर या दिव्यामध्ये आपल्याला फुलवात घालायची आहे. आता फुलवात ही सर्वांना माहितीच आहे. तर ही फुलवात जी असते, गोल फुलवात असते, तर ती दिव्यामध्ये लावायची आहे. यानंतर काय करायचं आहे, थोडंसं गव्हाचं कणिक मळायचं आहे आणि त्यामध्ये गूळ घालून तुम्हाला पोळीही लाटायची आहे. किंवा जेव्हा तुम्ही कणिक मळणार आहात तर त्यावेळेला तुम्ही गुळाचं पाणी करून त्यामध्ये घालून त्याच्या पोळ्या बनवल्या तरीही चालतील. पोळ्या किती बनवायच्या आहेत तर तुम्ही 5 बनवू शकता, 7 बनवू शकता, 11 बनवू शकता. जेवढ्या शक्य होतील तेवढ्या तुम्हाला गुळाच्या चपात्या ज्या आहेत तर त्या बनवायच्या आहेत. यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, 2 पिवळ्या रंगाची केळी घ्यायची आहेत आणि या 3 वस्तू घेऊन तुम्हाला तुमच्या घराजवळ असणाऱ्या श्री स्वामी समर्थ महाराजांच्या मंदिरात किंवा केंद्रात जायचं आहे किंवा मठात गेला तरीही चालेल. जर तुमच्या घराजवळ दत्तगुरूंचं मंदिर असेल तर तिथे सुद्धा तुम्ही जाऊ शकता. तिथे गेल्यानंतर सर्वप्रथम तुम्हाला काय करायचं आहे, हा जो दिवा आहे तर हा स्वामींकडे तुम्हाला प्रज्वलित करायचा आहे. दिवा प्रज्वलित केल्यानंतर तुम्हाला 2 केळी त्याचबरोबर पोळ्यांचा नैवेद्य हा तिथे ठेवायचा आहे. स्वामींना तुम्हाला फुल अर्पण करायचं आहे. धूपदीप अगरबत्ती ओवाळून घ्यायची आहे आणि त्यानंतर दोन्ही हात जोडून तुमच्या मुलांच्या ज्या काही अडचणी असतील तर त्या दूर होण्यासाठी तुम्हाला प्रार्थना करायची आहे. यानंतर तुम्हाला काय करायचं आहे तर हा दिवा तिथेच ठेवायचा आहे. त्या पोळ्या तुम्ही घेऊन गेला होतात तर त्या पोळ्या तुम्हाला तिथे मंदिरामध्ये जे येणारे जाणारे कोणी भक्त असतील तर त्यांना प्रसाद म्हणून तुम्हाला तो वाटायचा आहे आणि केळी सुद्धा तुम्हाला प्रसाद म्हणून तुम्ही वाटू शकता. तर अशा प्रकारे तुम्हाला 5 गुरुवार हा उपाय करायचा आहे. जर स्वामींच्या अगदी तुम्हाला केंद्रामध्ये किंवा मंदिरामध्ये हा दिवा लावणं शक्य नसेल तर मंदिराच्या बाहेर जिथे कुठे जागा असेल तर तिथे सुद्धा तुम्ही हा दिवा प्रज्वलित केला तरीही चालेल, कारण मंदिराच्या आजूबाजूचा हा संपूर्ण परिसर पवित्र असतो, त्यामुळे तिथे सुद्धा तुम्ही दिवा हा लावू शकता. आणि जर नसेल स्वामींचं केंद्र, मठ किंवा तुम्ही दत्तगुरूंच्या मंदिरामध्ये सुद्धा हा जो दिवा आहे तर तो लावू शकता. तर अशा पद्धतीने आपल्याला मुलांच्या प्रगतीसाठी आणि त्यांची प्रत्येक इच्छा पूर्ण होण्यासाठी, मनासारखी ही नोकरी प्राप्तीसाठी तुम्ही हा उपाय करू शकता. स्वतः मुलांनी हा उपाय केला तरीही चालेल. एखादा गुरुवार जर तुमचा गेला तर काही हरकत नाही, पुढचा गुरुवार तुम्हाला पकडून 5 गुरुवार हा उपाय करायचा आहे. तसेच या दिवशी तुम्हाला गाईला चणा डाळ आणि गूळ खाऊ घालायचा आहे. जेव्हा तुम्ही खाऊ घालणार आहात तर तेव्हा गाईच्या जिभेचा स्पर्श जर तुमच्या हाताला झाला तर तुमच्या सारखं भाग्यवान हे कोणीच नाही, कारण गाय जेव्हा आपल्या हातांना स्पर्श करते तेव्हा आपल्या हातातली जेव्हा ती वस्तू खाते त्याच वेळेला आपल्याला लागणारे सगळे दोष, वाईट कर्म, पाप, आपल्या मागे असणारे विघ्न, संकट हे क्षणामध्ये नष्ट होतात आणि आपल्याला प्रत्येक कामामध्ये यश मिळतं. म्हणून तुम्ही प्रत्येक गुरुवारी ॲटलिस्ट 5 गुरुवार तरी तुम्हाला गाईला चणा डाळ आणि गूळ जे आहे तर ते खाऊ घालायचं आहे. त्यामुळे घरामध्ये सुख, शांती, समृद्धी ही नांदत असते. तर असे हे उपाय तुम्हाला गुरुवारच्या दिवशी अवश्य करायचे आहेत. आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल, माहितीपूर्ण वाटला असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.